मंत्री, आपल्या रोह्याचे आमदार आमदार अदिती, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, शहराचे पक्षाचे अध्यक्ष अमित उकडे, मुख्याधिकारी, माझे सर्वच युवकांचे तालुक्याचे अध्यक्ष, शहरातील माझे सर्व नगरसेवक, सर्वच पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज सकाळीच आपल्याला निरोप दिल्यानंतर आपण सारेजण पत्रकार मित्र या ठिकाणी आलात, त्याबद्दल माझ्या वतीने, आमदार अदिती, आमदार अनिकेत यांच्या वतीने आपलं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. गेले अनेक वर्ष रोह्याकरांची साथ आम्हाला सतत त्या ठिकाणी मिळत राहिली आणि त्या माध्यमातून परिपूर्ण पद्धतीची विकासाची कामं आणि एक सेवा शहरामध्ये उपलब्ध करण्याचा आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याच्यामध्ये रोहेकरांचं सहकार्य व्यापक अर्थाने राहिलं. एक मुद्दा सतत रोह्यामध्ये चर्चेमध्ये राहिला होता, तो म्हणजे सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. तर ते हॉस्पिटल सुद्धा आता शीघ्र गतीने त्याचं काम सुरू आहे. अदानी फाउंडेशननी त्या बाबतीमध्ये सर्वच ज्या पद्धतीची वैद्यकीय सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून दिली जाणार आहे, त्यातला सर्व स्टाफ, सर्व तज्ज्ञ मेडिकल डॉक्टर्स या संदर्भामध्ये सुद्धा आवश्यक ती प्रक्रिया इंटरव्ह्यूच्या द्वारे त्यांच्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. इंटेरियरचं काम सुद्धा त्यांचं जोरात आहे आणि मी दोन दिवसापूर्वीच आढावा घेतला तर महिना दोन महिन्यामध्ये पूर्ण सुविधांच्या सह ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल रोहेकरांसाठी आणि विशेष करून दक्षिण रायगडच्या सर्व नागरिकांच्या साठी आरोग्य सेवेसाठी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. इतर पायाभूत सुविधा नेहमी होत असतात, परंतु मधल्या कालावधीमध्ये माझ्या अनेक भाषणात मी, नामदार अदिती, अनिकेतभाई आम्ही सतत बोलत आलो होतो की कधीतरी आपल्या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा उत्तम पद्धतीच्या स्पर्धा परीक्षाचं केंद्र आपल्या सगळ्या परिसरामध्ये असावं. म्हणजे भारतीय प्रशासकीय सेवा असेल, महाराष्ट्राची प्रशासकीय सेवा असेल, याच्या ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्याचं मार्गदर्शन करणारी एखादी अकादमी त्या सगळ्या परिसरामध्ये असावी अशी इच्छा आमच्या सर्वांच्याच मनामध्ये सातत्याने त्या ठिकाणी होती. कारण तुमच्या आणि माझ्या कोकणात इतकी प्रचंड बुद्धिमत्ता आहे, तीव्र आकलन शक्ती सुद्धा आहे, पण ज्या तुलनेत मराठवाडा जो तसा बघितला तर अतिशय वेगळ्या अर्थाने दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो तो असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, काही प्रमाणामध्ये विदर्भ असेल, इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं प्रावीण्य आपण या भारतीय प्रशासन सेवेत आणि महाराष्ट्राच्या प्रशासन सेवेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती पाहतो. अशा वेळेला आपल्याकडे सुद्धा हे असावं अशी मानसिकता होती. मधल्या कालावधीमध्ये आपण शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी जी जागा सातबाऱ्यावरती नव्हती ती जागा आपण सातबारा निर्माण करत आपण तयार केली आणि एक आरक्षण चौदा विकसित करण्याचा आपण प्रयत्न केला. ते विकसित होण्याचं काम सुद्धा टप्प्याटप्प्याने सुरू आहे. मोठ्या प्रमाणात निधी सुद्धा मिळाला. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धती ते करत असतानाच मी घोषित केलं होतं की आपण अशा पैकीचा अभ्यासक्रम त्या ठिकाणी सुरू करावा. तिथे मोठ्या प्रमाणावरची जागा उपलब्ध झाल्यावर त्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक वेळा नगरपालिकेने काही निविदा वगैरे काढल्या, परंतु त्याला प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून यावेळेला आम्ही सर्वांनी म्हणून ठरवलं की आमच्या वरदाई ट्रस्टच्या मार्फत आपण एक पुण्यामध्ये प्रख्यात जी युनिक अकॅडमी आहे त्या धर्तीवरती त्यांच्या सहकार्य त्यांच्या सहकार्यातून आपण U P S C M P S सीचा अभ्यासक्रम याच वर्षी सुरू करण्याचा मनोदय नक्की केला आहे. आणि त्याच्यातले जे तज्ज्ञ आहेत जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांची सुद्धा व्हिजिट आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी करत तशा पद्धतीची अकादमी याच वर्षापासून जून जुलैपासून सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हा एक भाग झाला. आपल्या गावामध्ये कला क्रीडा क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती रस असणारी मानसिकता आहे. तुमच्या आणि माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती संगीत क्षेत्रामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती नाव कमवणारे आहेत. म्हणून आम्ही तुमच्या वरदाई ट्रस्टच्या मार्फतच संगीत कला अकादमी सुरू करण्याचं नियोजित केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की प्रख्यात गायक सुरेश वाडकर यांची सुद्धा एक संगीत कला अकादमी आहे. त्यांच्याशी माझं चर्चा झाली. आधी त्यांनी वैशाली सामंत असतील इतर काही सहकाऱ्यांच्या जवळ सुद्धा चर्चा केली आणि आपल्यापैकी सुद्धा अनेकांना ज्ञात असेल की डॉक्टर मृदुला जोशी ज्या मुंबई विद्यापीठामध्ये संगीत क्षेत्रातल्या प्राध्यापिका आहेत, त्यांनाही संगीत क्षेत्रातल्या लिखाणाच्या बद्दल डॉक्टरेट त्या ठिकाणी मिळालेल्या त्यांचे तीन थिसीस आहेत. त्यांनी सुद्धा पूर्ण वेळ सहकार्य करण्याचं या संगीत कला अकादमीच्या वतीमध्ये ठरवलेलं आहे. त्याच आरक्षण चौदामध्ये आपले थिएटर्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा संगीत कला अकादमी करत असताना संगीताच्या क्षेत्रामध्ये त्याच्यात तीन वेगवेगळे कोर्सेस आम्ही त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये उपशास्त्रीय गायन, सुगम संगीत गायन, लोकसंगीत गायन, वाद्य संगीताचे वेगवेगळे कोर्सेस, त्याच्यामध्ये तबला, पखवाज, ढोलकी, सिंथेसायझर, गिटार, सितार, बासरी, पाश्चात्य ताल वाद्य असे वेगवेगळ्या पद्धतीची संगीत कला अकादमीमध्ये सुद्धा अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये संगीत कला अकादमी नाही, ती आपल्या रोह्यामध्ये त्या ठिकाणी याच वर्षी अतिशय उत्तम पद्धतीने, जसं मुंबईत अनेक ठिकाणी आपण बघतो की हे जुने जे काही पार्श्वगायक किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे संगीतकार राहिले त्यांना सुद्धा एकेकाळी कोण ना कोणतरी मार्गदर्शन करत होतं किंवा निष्णांत यांच्या मार्फत अनेकांनी रियाज केला असता. जसं लता दिदींना सुद्धा कोणीतरी जसं दीनानाथ मंगेशकरांनी सर्वांना घडवलं तशाच पद्धतीचे एक वेगळे अतिशय उत्तम याच्यातली सगळी जाणकार माणसं ही नियमितपणाने सुद्धा या ठिकाणी येतील आणि आपल्याकडची संगीत कला अकादमी ही सुद्धा व्यवस्थित आपल्याला करायची आहे. हार्मोनियमचे वाद्यक सुद्धा आहेत, म्हणजे पेटी, पायपेटी असे अनेक आहेत आणि त्याच्यातनं खूप कलागुणा वैशिष्ट्यसह चांगले कलाकार आपल्या अख्ख्या जिल्ह्यातून का आपल्याला निश्चितपणाने मिळू शकतील. आता हे पूर्ण वेळ असेल त्याच्यामुळे कदाचित इथे शिकण्यासाठी आलेला, संगीत कला शिकण्यासाठी आलेला विद्यार्थी विद्यार्थिनी असेल जी भविष्याची या क्षेत्रामध्ये झेप घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्या जिल्ह्याचं उदाहरण घेता येईल मुग्धा वैशंपायनचं, या वेगळ्या नावारूपाला गेलेले आपण पाहू शकतो आहोत. असे असंख्य हिडन कलाकार आहेत. जसं रोह्यामध्ये आपल्या स्पंदन एक अकादमी सुरू करून त्याच्यातून सुद्धा अनेक वेगवेगळे कलाकार आपण पाहतो आहोत. ही सर्व साधनयुक्त, कारण इथे जे काही मी मगाशी सांगितलं या सगळ्याची ज्या वेळेला शिक्षण दिलं जाईल तर याच्यासाठी लागणारी जी काही व्यवस्था असेल ती तर अतिशय उच्च पराकोटीची निश्चितपणाने असेलच, पण यामध्ये लागणारी जी काही साहित्य असेल म्हणजे उदाहरणार्थ तबला, ढोलकी, सिंथेसायझर, गिटार, सितार किंवा इतर वाद्य ही सुद्धा अतिशय उच्च प्रतीची असतील, जेणेकरून ते शिकताना त्याच दर्जाचं शिक्षण त्यांना त्या ठिकाणी मिळू शकेल. अशी संगीत कला अकादमी ही सुद्धा आपल्याला जून जुलैच्या आसपास आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये क्रीडा क्षेत्राला पोटेन्शियल आहे, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा क्रीडा क्षेत्राला प्रचंड प्रमाणात पोटेन्शियल आहे. वर्षाच्या परिसरामध्येच आज आता आपण साडेसात कोटी रुपये पहिल्या टप्प्यातील ओ एन जी सी कडनं मिळवले, यावर्षी परत साडेसात कोटी रुपये मिळतील. एक उत्तम मैदान आपण विकसित करतो आहोत आणि त्या परिसरामध्ये सुद्धा क्रीडा प्रबोधिनी आम्ही सुरू करणार आहोत.
माझी मुंबईला आदितीच्या आणि अनिकेतच्यामुळेच एक लाड म्हणून क्रिकेटमधले उत्तम प्रशिक्षक आहेत दिनेश लाड. काहींना जे क्रिकेट त्यांनी रोहित शर्माला घडवलेलं आहे, रोहित शर्मा जो आज आहे त्याला ज्यांनी घडवलेलं ते दिनेश लाड असतील किंवा अनेक असे मुंबईमध्ये आहेत की जे क्रिकेट अकॅडमीच्या निमित्ताने सुद्धा आपल्याकडे येऊन नियमितपणाने सराव तो त्या ठिकाणी होईल. इंडोर गेम्स भरपूर आहेत. इंडोर गेम्समध्ये सुद्धा आपण बघू शकतो की इंडोर गेममध्ये सुद्धा योग्य पद्धतीने प्रशिक्षण दिलं. आता आपल्याकडे आपण बॅड बॅडमिंटन इथं सुरू केलं होतं किंवा दाटावच्या आपल्या क्रीडा संकुलामध्ये सुद्धा सकाळच्या वेळेला बॅडमिंटन खेळणारे आपले डॉक्टर्स असतील, अनेक आपले खेळाडू त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळे बॅडमिंटन असेल, कॅरम असेल, बुद्धिबळ असेल, जे जे इंडोर गेम्स आहेत, टेबल टेनिस असतील, अशा सगळ्या वेगवेगळ्या भारतीय आणि पाश्चात्य खेळ. उद्या कबड्डीचं सुद्धा मी अशोक शिंदे नावाचे एक अर्जुन अवॉर्ड विजेते खेळाडू आहेत की ज्यांना महिंद्राने आज नेमलेलं आहे. त्यांचं एक युवा ह्याच्यामध्ये टीम आहे, कबड्डीच्या ज्या स्पर्धा होतात त्या प्रो कबड्डीमध्ये ती महिंद्राची जी टीम आहे त्याचे पूर्ण वेळचे प्रशिक्षक अशोक शिंदे आहेत. अशा अनेक नामवंती कबड्डीपटूंशी ज्यांना अर्जुन अवॉर्ड मिळालेले आहेत, शिवछत्रपती अवॉर्ड मिळालेले आहेत, अशा खेळाडूंशी माझी चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे कबड्डी क्षेत्रामधलं सुद्धा एक प्रशिक्षण देणारी ही जी क्रीडा प्रबोधिनी राहील ही मैदानी खेळ आणि इंडोर अशा पद्धतीची ही वर्षाच्या परिसरामध्ये आपण जे काही उत्तम पैकीचं स्टेडियम उभं करतो आहोत त्याच्यामध्ये ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी असेल, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील कुठल्याही खेळातला प्रावीण्य दाखवणारा खेळाडू तो योग्य पद्धतीने प्रशिक्षित असला तर तो राज्य पातळीवरती, एखाद्याची गुणवत्ता अधिक असली, वयाने छोटा असला तो शिकत गेला तर कदाचित देश पातळीवरती हा निश्चितपणाने त्या ठिकाणी जाऊ शकेल. आता आपण बघतो की पंतप्रधान महोदयांनी सुरू केल्यामुळे खेलो इंडियाचे सगळ्या स्पर्धा वेगवेगळ्या खेळातल्या या सबंध देशभरामध्ये सतत त्या ठिकाणी चालू असतात आणि त्याच्यातून सुद्धा एक प्रावीण्य दाखवणाऱ्या क्रीडापटूंना मग त्याच्यामध्ये ॲथलेटिक्स सुद्धा येऊ शकतील, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा स्विमिंग पूल सुद्धा करण्याचं आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे, जेणेकरून स्विमिंगमध्ये तशा पद्धतीची झेप घेणारे काही मुलं असतील तर त्यांना सुद्धा त्याच्यातलं प्रावीण्य दाखवता येतील. त्यामुळे एकतर युपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून करिअर घडवणाऱ्या विद्यार्थ्यांची ही पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला तयारी करता येऊ शकेल. त्याचबरोबर ती एक डिफेन्स करिअर अकादमी आहे, आपल्या या सगळी जी जागा या ठिकाणी उपलब्ध होते ती डिफेन्स करिअर अकादमी खडकवासलाला जसं एनडीएचं एक संरक्षण प्रबोधिनीमध्ये आहे त्याच्यामध्ये प्रवेश घेण्यासाठी सुद्धा एक डी सी ए मार्फत प्रशिक्षण देण्याची एक व्यवस्था आहे.
कारण खडकवासल्याला काय सहज कोणाला प्रवेश मिळत नाही. जसं एम बी बी एसला प्रवेश मिळण्यासाठी मेहनत घ्यावी लागत असते, तसं खडकवासल्याच्या त्या भारत सरकारच्या संरक्षण विभागाच्या मार्फत जे एन डी एचा अभ्यासक्रम आहे तिथला प्रवेश मिळणं तेवढं सोपं राहू शकत नाही. म्हणून डी सी ए मार्फत आपल्या कोकणातील विद्यार्थ्यांच्यासाठी तो अभ्यासक्रमासाठी दहावी नंतर कोणालाही विद्यार्थ्याला प्रवेश मिळेल अशी सुद्धा अकादमी ही आपण याच वर्षापासून या ठिकाणी सुरू करणार आहोत. संगीत, कला, क्रीडा क्षेत्र हा एक भाग झाला, U P S C, M P S C हा एक भाग झाला आणि मग डिफेन्स अकादमी, करिअर अकादमी हा सुद्धा एक महत्वाचा भाग झाला. आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याकडच्या गुणवान अनेक विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, खेळाडू असतील, या सर्वांच्या दृष्टिकोनातून हे उत्तम पद्धतीचं प्रशिक्षण आपण या ठिकाणी सुरू करू शकलो तर उद्याच्या भवितव्यात वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष परिश्रमपूर्वक. पण एक बाब आम्ही कुटुंब म्हणून ठरवलं, मी आदिती अनिकेत असेल की जे प्रशिक्षण द्यायचं, अकादमी करायची, ते अतिशय उत्तम दर्जाची ठेवायची. म्हणजे मुंबईमध्ये कला संगीतासाठी कोण जाईल, पुण्यामध्ये जाईल, तिथे त्याला जसं आव्हान असेल, तिथे जशा पद्धतीचं उपलब्धी असेल त्याच दर्जाची उपलब्धी इथे असेल. क्रीडा क्षेत्रामधली सुद्धा उपलब्धी मुंबईला सुद्धा वेंगसरकरांची अकादमी आहे, गावस्करांनी मधल्या कालावधीमध्ये काढली होती, पिंपरी चिंचवडला दिलीप वेंगसरकरांची आहे, माझे दिलीप वेंगसरकरांच्या जवळ मधल्या कालावधीमध्ये भेट झाली होती, मी कार्यक्रमाला त्यांना बोलवतं, त्यांनाही विनंती केली होती, त्यांनी मला सांगितलं की कधी तटकरेजी सांगा, मी पण तिथे येऊ शकतो, जेणेकरून आपल्याला क्रिकेटपटू सुद्धा तयार करता येऊ शकतात. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा की ज्या नवीन पिढीला ज्या खेळाबद्दल आवड असेल त्या खेळाबद्दलचं उत्तम पैकीचं प्रशिक्षण हे आता आपल्याला आपल्या गावामध्येच उपलब्ध होऊ शकतं. याचं कारण हे प्रशिक्षक असल्याशिवाय खेळाडू घडू शकत नाही. आज आपण बघतो आहोत की सचिन तेंडुलकर द्रोणाचार्यांच्यामुळेच, त्यांच्या गुरुवार्याच्यामुळेच घडला. प्रशिक्षण हे मिळालं पाहिजे आणि उत्तम पैकी साधनं असली पाहिजेत, तरच त्याची उपलब्धी होऊ शकते. आणि ही आपल्या तालुक्यामध्ये आम्ही सुरू करतो आहोत. याचा अर्थ तालुक्यापुरता सीमित आहे का तर नाही, तर जिल्हा किंवा कोकणातील किंवा कदाचित कोकणाबाहेरील सुद्धा आपला जर काय उत्तम दर्जा आपण ठेवला तर बाहेरील सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी या निमित्ताने येऊ शकतात. आणि माझ्या मनातली कल्पना हीच होती की उद्याच्या भवितव्यामध्ये आपला सगळा परिसर दिल्ली म्हणजे दिघी औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून एका बाजूला औद्योगिकीकरण होईल, त्याच्या अनुषंगाने सुद्धा टेक्निकल कोर्सेस हे सुद्धा आता आम्ही एक जो शैक्षणिक उपक्रम हातामध्ये घेतला आहे, आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयत्नही सुरू केलेले आहेत की कौशल्यावरती, किमान कौशल्यावरती आधारित असलेले अभ्यासक्रम, व्यवसायावरती असलेले अभ्यासक्रम हे सुद्धा आपल्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून सुरू कसे करता येऊ शकतील याचाही विचार आम्ही या पद्धतीने केलेला आहे. त्यामुळे ते technical courses, job oriented courses याचा अभ्यासक्रम हा एक वेगळा त्या ठिकाणी सुरू करणं आणि मगाशी मी नमूद केलेल्या तीन गोष्टी प्रामुख्याने हे सुरू करणं हे उद्दिष्ट ठेवून वरदाई ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही सगळेजण हे करण्याचं नियोजन करतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये जुलै पासून उशिरात उशिरा, कारण आता हे सगळे येतील, इथं उपलब्ध असलेल्या जागेमध्ये नेमकं कशा पद्धतीने उद्या डिफेन्स अकादमीला नेमकं काय लागतं, U P S C, M C S, M P S सीला किती पद्धतीचं लायब्ररी लागेल, त्याच्यासाठी कुठली पुस्तकं लागतील, वाचन करण्यासाठी कशा पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी करावी लागेल, संगीत कला अकादमीसाठी नेमकं काय लागेल, ही सगळी तज्ज्ञ मंडळी येतील, ते सगळ्याच व्यवस्था करण्यासाठी महिना दोन महिन्याचा कालावधी जाऊ शकतो. वर्षाच्या परिसरामध्ये क्रीडा प्रबोधिनी आपण सुरू करतो. एक पहिला टप्पा या वर्षीचा आहे, त्याचंही काम लगेच आता आम्ही सुरू करतो. दुसऱ्या टप्प्याचं सुद्धा त्या ठिकाणी लगेच सुरू होईल, जेणेकरून त्या ठिकाणची क्रीडा प्रबोधिनी जे मैदान उपलब्ध आहे त्या मैदानामध्ये कशा पद्धतीने लगेच सुरू करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन करतो. हेच आज आपल्या सर्वांच्या मार्फत तमाम रोहेकरांच्यासाठी, जिल्ह्यातील सर्व नागरिक नागरिकांसाठी, खेळाडूंसाठी, उद्याच्या भवितव्याचा वेध घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी समजावं याच हेतूने आज ही पत्रकार परिषद आयोजित केली होती.